एकमेकांचे राजकीय विरोधक असलेले जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे आणि शिवसेना ठाकरे गटाचे कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत हे रविवारी एकाच व्यासपीठावर आल्याचं पाहायला मिळालं. निमित्त होतं कनेडी गटशिक्षण प्रसारक मंडळ मुंबईच्या वर्धापन दिनाचं. या सोहळ्याच्या निमित्तानं नितेश राणे आणि सतीश सावंत यांच्यामध्ये गप्पासुद्धा सुरू असल्याचं दिसलं. एवढंच नव्हे तर हास्यविनोदात रंगले असल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे कार्यक्रम शिक्षण संस्थेचा असला तरी त्यावरून राजकीय चर्चांना मात्र उधाण आलं आहे. यावरूनच जिल्ह्यात मोठा राजकीय भूकंप होणार का अशासुद्धा चर्चा होऊ लागल्या आहेत. या कार्यक्रमात अध्यक्षीय भाषण करताना सतीश सावंत यांनी मुख्यमंत्रीपदाच्या काळात नारायण राणे यांनी संस्थेला उपलब्ध करून दिलेल्या भरघोस निधीची आठवण करून दिली. त्यानंतर जिल्ह्यातील शिक्षण संस्थांच्या समस्यासुद्धा त्यांनी मांडल्या. तर आपल्या भाषणाला सुरुवात करताना नितेश राणे म्हणाले, आज व्यासपीठाकडे पाहिल्यानंतर हा कार्यक्रम दोन हजार एकोणीस पूर्वीचा तर नाही ना असं काहींना वाटलं असेल असं सांगत कार्यक्रमात रंगत वाढवली. शिक्षण संस्थांसाठी आपण राजकीय विरोध बाजूला ठेवून एकत्रित काम करणं गरजेचं आहे. दर्जेदार शिक्षण देणं ही सर्वांचीच जबाबदारी असल्याचं त्यांनी सांगितलं. प्रमुख पाहुण्यांचं स्वागत ते बक्षीस वितरण, गुणवंतांचा गौरव अशा एकूणच कार्यक्रमात अधूनमधून नितेश राणे आणि सतीश सावंत यांच्यामध्ये होणारा संवाद उपस्थितांचं लक्ष वेधून घेत होता. एकूणच सतीश सावंत यांनी व्यासपीठावर पालकमंत्री नितेश राणे यांच्याशी करत असलेली चर्चा आणि भाषणातून माजी मुख्यमंत्री नारायण राणे आणि विद्यमान पालकमंत्री नितेश राणे यांचे गायलेले गुणगान यावरून अनेक दिवस या दोन नेत्यांमध्ये चर्चा तर होत नाही ना असा प्रश्न उपस्थितांना पडला आणि याची चर्चा जिल्हाभर सुरू झाली. भविष्यात सतीश सावंत शिवसेनेला जय महाराष्ट्र करून भाजपचं कमळ हाती घेतील का असे अनेक प्रश्न सर्वांनाच पडले आहेत. Bureau news, Sindhu reporter live, Kankavli.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.